त्यानं
किल्ले श्री राजहंसगड,
ए दीदी इथनं यायला की या बघ इथं.
बेळगाव जिल्ह्यातील हा किल्ला आहे. चला धराव तुम्ही. तर आम्ही चालू केले. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, शिवाजी.
महाराज जय.
विद्यार्थ्याचे नाव
टाकलंय मी ते.
इकडे इकडे शूट करूया.
आपले केंद्र निवडा म्हणल्यावर महात्मा गांधी कन्या विद्या मंदिर कसं
आज ते कुठलं तरी एखादं निवडायचं त्यातलं.
नाही, केंद्र कुठलं आहे ते?
आदिवासी केंद्र निवडा.
कबनूर होते ना पप्पा?
डब्ल्यू टाक मग.
काय ते
हो, मूर्तीवरती महाराज किती मोठी आहे. हा गेलो इथं झालं मूर्ती चालत गेला अनुशाला लांब आहे.
गाडी डायरेक्ट डांबरी तिथं आहे.
नाही, खतरनाक गेले.
हम्म.
चाल.
का रे, का रे पळू. छत्रपती शिवाजी महाराज.
अव्वा, याच्यात नावच नाही आमच्या शाळेचं.
आहे की.
कुठं आहे सांग?
नाव काय सांगू?
गोविंदराव हायस्कूल.
तुमचं कबनूर मग नाही आहे.
केंद्र प्राथमिक शाळा.
अगं बाय, केंद्र तुझं चुकलंय टाकायचं. विचार की.
पप्पा, केंद्र म्हणले तिथं.
लांब टाका केंद्र, काळजी करू नकोस.
हो पप्पा.
आमचं केंद्र मधलेवाडी व्हिडिओ कॉल होतो.
पप्पा, आमचं काय येते हो काका?
कबनूर येणार.
कबनूर.
नाही
हे बघा, थांबा. हेरले, हुपरी, सावर्डे, वाटार, लालबहादूर शास्त्री, रुकडी, महात्मा गांधी कन्या विद्या मंदिर, भादोले, पारगाव, पट्टणकडोली, नागाव,
अहो ए इकडे बघा अनु, त्या किल्ला बघायला मग मुलगी चालत किल्ला बघायला मी
जय भवानी विद्या मंदिर, कुंभोज, कबनूर,
काय शाळा वगैरे काय बघा, मुलं छोटी छोटी मुलं, म्हणजे महाराजांच्या वरती प्रेम.
उर्द हातकणंगले, आळते, भगतसिंग विद्या मंदिर.
हम चले जैसे जरा इतर.
सगळ्या उर्दू शाळा यायला लागल्यात आमच्या इकडं.
तुमच्या इकडे प्रत्येक पाजरेवाड्याचं हे बघ.
थांब बघते. आता
ते नाही कुंभोज टाक, कुंभोज बघायचं केंद्र. आई, कसलं छान असायलंय बघ.
ए, शप्पथ, तिकडे कोण आहे?
ए, गप्प गप्प, भीती वाटते.
श्यामग्रह शब्दातील आलेल्या.
बघा, ज्या ज्या ठिकाणी शिवरायांनी किल्ले बांधले त्या त्या ठिकाणी खोतर सुरू. होय, भारी आहे ना.
इंटरनेटचा वापर करून आपण खालीलपैकी कोणत्या
उपास आहे. सुपर आहे, सुपर. हा
दादा प्रश्न उत्तर सांगतो.
हा
इंटरनेटच्या माध्यमातून आपण कोणत्या गोष्टी करू शकतो? चित्रपट पाहणे, संदेश पाठवणे, खेळ खेळणे, वरीलपैकी सर्व.
लावालावी करणे, लावालावी करणे मित्र. बाप रे,
आणि चालत जाणार होतास आपण.
विचार करून बटन दाब.
तेच करायला. खालीलपैकी कोणता यमक जुळणारा शब्द आहे?
लोक बघा, पर्यटक वाटते. हा हो का, फोर्ट वेले हो का, इथं हॉटेल आहे पण बंद पडले.
येते की आम्हाला कुठे ठेवायचं? चुकल्यावर कळत नाही.
हा, भारी आहे इथं.
माझ्या आजानं मुलगा आई, आता मी काय पुस्तक उघडून लिहिलो असतो बघ.
उपास आहे. अहो, खेळणी बिळणी म्हटलं लय मोठा आहे काय केला की.
कार्तिक आठवली माझ्या आजानं मुलगा
घ्या पुढे तिकडे लाल गाडीच्या तिकडे.
कसं बे.
हा, हो का, इथं बघा, उपास आहे. भारी आहे. पुढे घ्यायचं काय नाही, इथं कुठं काढत ना हो.
इथं इथं दाबून लावा. हा,
वाव.
बंद करू काय व्हिडिओ? हा.
करा.